अखिल भारतीय मराठा महासंघाच्या दोन दिवसीय राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनचे आयोजन. विविध परिसंवाद, कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार, शिक्षण व मराठा आरक्षणावर होणार संवाद. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन नाशिकच्या स्वामीनारायण मंदिराजवळ लंडन पॅलेस, आडगाव नाका, पंचवटी, नाशिक या ठिकाणी होणार आहे. दिनांक दहा व अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली असून या प्रसंगी मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षणासोबतच समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवाद होणार आहे. तसेच कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली खुले परिसंवाद होणार आहे. तसेच मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत नाशिक जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. दरम्यान नाशिकच्या जडणघडणीसाठी समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या दिवंगतांचे प्रतिमा नाशिकच्या चौका चौकात लावण्यात आल्या आहेत, जेणेकरून नाशिकच्या युवांना यातून प्रेरणा मिळू शकेल. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील दिवंगत विभूतींच्या वारसांचा जाहीर सन्मान यावेळी केला जाणार आहे. यावेळी माननीय खासदार राजेभाऊ वाजे, माननीय खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हेमंत गोडसे, माननीय आमदार सत्यजित तांबे, माननीय आमदार दिलीप बनकर, माननीय आमदार माणिकराव कोकाटे, माननीय आमदार राहुल ढिकले, आमदार सौ सीमाताई हिरे, माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय राधाकृष्ण गमे, सेवानिवृत्त महसूल आयुक्त, पोलीस उपायुक्त माननीय किरण चव्हाण, पोलीस उपायुक्त माननीय खाडवी साहेब, ॲडव्होकेट पाटील, नामको बँक श्री रंजन ठाकरे, शहरातील विधी उद्योजक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र कौंढरे, विनायकराव पवार, वसंतराव मुळीक, सरचिटणीस प्रकाश देशमुख, प्रमोद जाधव, गुलाब गायकवाड, अतिश गायकवाड यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत बनकर, शहराध्यक्ष संजय फडोळ, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक कदम, युवक अध्यक्ष श्री व्यंकटेश मोरे, नाशिक शहर व जिल्ह्यातील प्रतिनिधी, पदाधिकारी, सकल मराठा समाज यांच्यासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित राहणार आहेत.
दोन दिवसीय अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये दहा तारखेला राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी नाशिकमध्ये त्यांचं स्वागत होईल छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे. तिथे त्यांचं स्वागत केल्यानंतर त्या सर्वांना घेऊन आज त्या दिवशी संध्याकाळी दहा तारखेला नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज जे आत्तापर्यंत नाशिक होते आजच्या घडीपर्यंत ते नाशिक उद्याचे नाशिक कसे असावे या संदर्भात गोलमेज परिषद व परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या आयोज त्या परिसंवादामध्ये राजकीय, क्रीडा, कला, औद्योगिक औद्योगिक व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा नाशिककरांना काय आहे याबद्दल प्रश्न पण विचारले जाणार आहेत आणि त्यांचे काय आहे नियोजन पुढील नाशिक दहा वर्षानंतर पन्नास वर्षानंतर कसे असावे या संदर्भात त्या परिसंवादामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. अकरा तारखेला सकाळी कला क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचे मुलाखत होणार आहेत. त्यावेळेस विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. पर्यटन क्षेत्र पण घेतलेलं, कारण नाशिक एक पर्यटन क्षेत्राकडे वाटचाल करत आहे, कृषी क्षेत्राकडे वाटचाल करत आहे, तर त्या सर्व क्षेत्रातील लोकांना मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांची एक मुलाखत होणार आहे. त्यानंतर दुपारच्या क्षेत्रामध्ये महिला आणि युवक जो आजच्या घडीला खूप महत्त्वाचा घटक आहे, महाराष्ट्र किंवा जर भारत देश बघितला तर युवा पर्सेंटेज जास्त आहे, वयोगट जर बघितला तर त्यांना एक चांगली दिशा देण्याची गरज आहे. ह्या उद्देशातून संध्याकाळचं सेशन हे महिला आणि युवकांसाठी असणार आहे आणि त्याच्यावर युवकांचे प्रश्न, स्किल डेव्हलपमेंट, त्यांनी प्रगतीसाठी काय गोष्टी करायला पाहिजेत, औद्योगिक औद्योगिक क्षेत्रामध्ये कोणते त्यांना उपलब्ध आहेत, संधी उपलब्ध आहेत, त्या सर्व गोष्टीसाठी त्यावेळेस तिथं चर्चा होणार आहे आणि त्यानंतर सांगता कार्यक्रमाची होणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टीसाठी अकरा राज्यातून महाराष्ट्रातील सर्व राज्यातून प्रतिनिधी उपस्थित होणार आहेत आणि बांधव उपस्थित होणार.
कोणत्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे हा?
धन्यवाद. हा सर्व कार्य आडगाव नाका नाशिक येथे कार्यक्रम होणार आहे. पूर्ण दोन्ही दिवसाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार.
ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील लंडन पॅलेस पंचवटी नाशिक येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने
अखिल भारतीय मराठा महासंघ उन्नीस सौ साल से साल में स्थापन किया हुआ संगठन है.
राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे.
नहीं, हम एक एक कंप्लीट
ह्या प्रतिनिधी अधिवेशनाच्या निमित्ताने दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवारी संध्याकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजा महाराज यांच्या स्मारकाला वंदन करून त्या ठिकाणी भव्य रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये दुचाकी वाहने व चारचाकी वाहने असतील. ही रॅली शिवस्मारक, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, निमाणी आणि त्या लंडन पॅलेस या ठिकाणी आडगाव नाक्यावर पोहोचेल. नाशिकचे आजचे उद्याचे या विषयावर शैक्षणिक, सामाजिक, कृषी
सोबत घेतले तरी चालतंय.
आणि उद्योग या याच्यावर परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादामध्ये माननीय पोलीस आयुक्त, त्याचप्रमाणे माननीय माजी महसूल आयुक्त श्री गमे साहेब, आजी माजी खासदार, आजी आमदार, माजी सर्व महापौर, नगरसेवक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, विधिज्ञ, त्याचप्रमाणे उद्योजक आणि डॉक्टर्स यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. आणि त्या ठिकाणी
कार्यक्रमासाठी.
नाशिकरांना युवकांना आवाहन करण्यात आलेले आहे आणि.
लाखोंनी जर संघटना आली, अध्यक्ष आला, त्याचे पदाधिकारी आले, मग साहजिकच आहे राजकीय पक्ष त्यांना अडचणीचं होतं त्यावेळेस मग ते कुठेतरी मॅनेजमेंट वगैरे बाकीच्या सर्व गोष्टी होत्या. त्यामुळे सामूहिक नेतृत्वामध्ये होतं. त्यामुळे तिथे त्यावेळेस तो विषय सर्वांचा आला होता की सामूहिक नेतृत्वामध्ये जायचं. म्हणून महासंघ न येता पुढे मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज, सकल मराठा राजकीय. आणि त्याची अजून एक लाईन होती, तुम्ही वाचली असेल कुठे, की ना कोणत्या संघटनेचा ना कोणत्या पक्षाचा. मग ती थीम होती. मग त्या थीमला जर आम्हाला समाजासाठी काम करायचे तर त्या थीमला डॅमेज नव्हतं आम्ही करायचं आम्हाला. म्हणून आम्ही महासंघाचं वर आम्ही काम केलं, पण काम केलं समाजाचं.
सर, तुम्ही बोलताना आता मगाशी म्हटले आरक्षणाची जी काही भूमिका आहे आरक्षणासंदर्भात ती काय आहे? म्हणजे ओबीसी.
ईडब्ल्यू एस आणि एस सी बी सी हे कॉम्बिनेशन आहे. तुम्ही जर बघितलं असेल, एस सी बी सी आरक्षण हे कुठल्या कोट्यातून दिलेलं आहे? पन्नासच्या वर दिलेलं आहे. मग त्याचे कन्सेप्ट वेगवेगळे आहेत की आर्थिक निकषाच्या कोट्यातून आम्ही, म्हणजे जसं ईडब्ल्यू एस ला सेंट्रल गव्हर्नमेंटने काय सांगितलं की ओपन आहे, ओपन मधले एक जे गरीब आहेत त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस दिलेलं आहे. मग त्यातल्याच याच्यामध्ये जे मागासलेलं आहे परंतु आर्थिक आर्थिक पण गरीब आहे. कारण का तुम्ही जर बघितलं एसईबीसीचे पण दाखले क्रिमी लेअर आहे आणि एसईबीसी म्हणजेच ओबीसी आहे. मग याच्यामध्ये काही न्यायालयीन गोष्टी चालू आहेत, त्याच्यामुळे मी जास्त डिटेलमध्ये न बोलता जे आमचे तज्ज्ञ आहेत ते व्यवस्थित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.